नमस्कार, आज आपण गातेगाव येथे कदम सरांच्या शेतामध्ये आहेत. साहेब, गेली 5-6 वर्षापासून आपले ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट वापरत आहे, बरोबर आहे ना? आणि ऊस असेल, बटाट्यापासून सुरुवात झाली आमची, है ना? बटाट्यापासून सुरुवात झाली 5-6 वर्षापूर्वी आणि आज ते कंटिन्यू वापरतायत. ते प्रोडक्ट वापरून काय फायदा झाला, तर सर तुमचा परिचय द्या.
मी नितीन निळकंठ कदम, राहणार गातेगाव. तर ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट वापरून मला रासायनिक खतापेक्षा चांगला रिझल्ट भेटलेला आहे. 15-0-12.
15-0-12 आहे.
हां.
आणि इकडं
15-0-12 आणि 10,001.
बरं, पण फवारणी करताना काय केले तुम्ही? तर फक्त 15
15-0-12लाच फवारणी केलेली आहे.
फवारणी केली, बाकीच्याला केलेली नाही.
नाही.
असं का केलं?
रिझल्ट बघण्यासाठी.
मग काय फरक वाटतो तुम्हाला?
एकाच रानात रिझल्ट चांगला आहे.
रिझल्ट चांगला आहे. आज फुटव्याचं बघितलं आपण, इकडे बघूयात आपण या साईडला की जरा आम्हाला फुटवा दाखवा.
हे फुटवे जे निघालेले आहेत ते जाड आणि मोठ्या प्रमाणात निघालेले आहेत.
बरं.
मर कमी लागणं होणार त्याची.
हां. बरं, ह्या जातीचा तुम्ही एक मला उल्लेख केला होता मागच्या वेळेस की ह्या जातीला फुटवे बरं, आपल्याला फवारणी आणि खत टाकलं इथं, भूमपवार खत टाकलं आणि ग्रोनाट्रोकिंगची फवारणी केली आहे.
हां. कमी आहेत. हो, हो. केली.
तर जो जो ज्याला हे काही विषय किंवा हे फुटवे कमी असतात, आपले फुटवे कमी आहेत का?
नाही.
एका ठिकाणी किती फुटवे आहेत?
7-8 7-8 फुटवे आहेत.
बरोबर आहे.
हो.
आपणाला इथं आज जर आपण इथं फुटवा मोजायचं हे केलं तर एक एकर मग साधारण आपण 65-70 हजाराच्या पुढं फुटवे आहेत.
45-50 निघतात फुटवे आहेत.
म्हणजे 40 हजाराच्या पुढं आपण राहता उसाला इथं, कारण उसाचा जो कोंब निघाला आहे तो एकदम मोठा आहे, लहान नाही आहे, बरोबर आहे ना?
हो. मोठ्या प्रमाणात आहे. हो.
हां, कुठेही जर बघितलं आपण कुठेही कुठेही तर नंबर एक आहे, बरोबर आहे?
हो.
काळुंकी वगैरे कशी आहे उसाची?
छान आहे.
नंबर एक आहे ना?
हो.
तर आता ह्याला आपल्याला गहू निघाल्यानंतर तुम्हाला दुसरी फवारणी करायची आहे, बरोबर आहे?
हां. हो.
चालते, धन्यवाद सर. आपण ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट वापरताय, 5-6 वर्षापासून कंपनीवर भरोसा ठेवला आहे आणि या ठिकाणी आपण कमी खर्चामध्ये अधिक उत्पादन घेण्यासाठी काम करताय. धन्यवाद.